मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Thakare Computers यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंटमधील ट्रान्झिशन टॅब आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंटमधीलच animation tab. मित्रांनो, ट्रान्झिशन आणि ॲनिमेशन या दोघांचं वर्क थोडंफार सारखंच आहे. म्हणजेच काय सारखं काय आहे बघा, दोन्ही टॅबच्या मदतीने आपण एक व्हिडिओ इफेक्ट अप्लाय करतो, बट दोन्ही ठिकाणी आपण वेगवेगळ्या याला इफेक्ट अप्लाय करत असतो. म्हणजेच काय, ट्रान्झिशन टॅबचा वापर करून आपण स्लाइड्सला व्हिडिओ इफेक्ट अप्लाय करतो. ट्रान्झिशन जे असतात ते स्लाइड्सला अप्लाय होतात आणि ॲनिमेशन जे आहे ते स्लाइडमध्ये असलेल्या कंटेंट्सना अप्लाय होतात. म्हणजे जर तुमच्याकडे फोटो असेल, एखादी टेक्स्ट असेल किंवा शेप वगैरे असेल, स्मार्ट आर्ट असेल किंवा एखादी एक्सेल फाईल तुम्ही याच्यामध्ये इन्सर्ट केले असाल किंवा चार्ट असेल, या सगळ्यांना जर आपल्याला व्हिडिओ इफेक्ट अप्लाय करायचा असेल तर आपण ते ॲनिमेशन थ्रू अप्लाय करू शकतो. आणि तुमच्याकडे जे ह्या स्लाइड्स आहेत, जसं आपण दहा स्लाइड याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, तर या स्लाइड्सला जर एखादी व्हिडिओ इफेक्ट अप्लाय करायचा असेल तर आपण ते ट्रान्झिशन थ्रू अप्लाय करत असतो. ट्रान्झिशन टॅबचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, तो तुम्ही नक्की बघा मित्रांनो. त्याच्याद्वारे तुम्हाला ट्रान्झिशन टॅब पूर्ण डिटेलमध्ये समजून येईल. आज आपल्याला शिकायचं आहे animation tab. Animation tab आपण फुल शिकणार आहोत, पूर्ण एकही पार्ट आपण सोडणार नाही आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण क्लिअरली बघून घ्या मित्रांनो. ओके, आता बघा animation apply कशा प्रकारे करायचे. तर बघा, सिंपल तुम्हाला ॲनिमेशन टॅबवरती क्लिक करायचे आहे. तर सगळे तुम्हाला ऑप्शन जे आहे ते ब्लॉक दिसत असतील. का बरं? कारण आपण कुठल्याही कंटेंट्सना, जसं आपल्याकडे काही टेक्स्ट असेल किंवा फोटो असेल किंवा काही स्मार्ट आर्ट असेल, आपण कशाला सिलेक्ट केलेलं नाही. जसं आपण या टेक्स्ट बॉक्सला सिलेक्ट करतो तसं सिलेक्ट केल्याबरोबर काय झालंय, आता सगळे ऑप्शन जे आहे म्हणजे बरेचसे ऑप्शन जे आहे ते ओपन झालेले आहे. त्याच्यातील सगळ्यात पहिला ऑप्शन बघा, आता जर बघायला गेलं तर याच्यामध्ये एकूण चार ग्रुप्स तुम्हाला दिसत असतील. पहिला आहे प्रिव्ह्यू ग्रुप, दुसरा आहे ॲनिमेशन, तिसरा ॲडव्हान्स ॲनिमेशन आणि चौथा आहे टायमिंग ग्रुप. सगळ्यात पहिला ग्रुप आपण शिकून घेऊया ॲनिमेशन. प्रिव्ह्यू ग्रुप छोटासाच आहे, animation apply केल्याशिवाय तो प्रिव्ह्यू ग्रुप ओपन होणार नाही, तर आपण ॲनिमेशन ग्रुप आधी शिकून घेऊया. बघा ॲनिमेशन कशा प्रकारे द्यायचं. नॉर्मल बघा, तुम्हाला ज्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, ज्याला अप्लाय करायचं आहे तो सिलेक्ट करायचा आहे. जसं आपण हा टेक्स्ट बॉक्स सिलेक्ट केलेला आहे, सिलेक्ट केल्यानंतर ॲनिमेशन टॅबमध्ये बघा मोर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमेशन्स याच्यामध्ये दिसून येतील. पहिला आहे एंट्रन्स, दुसरा आहे एम्फासिस, तिसरा एक्झिट आहे, त्याच्यानंतर मोशन पाथ्स आहे. असे वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला ॲनिमेशन दिसून येतील. मग तुम्हाला ज्या प्रकारचं ॲनिमेशन द्यायचं आहे त्या प्रकारचं तुम्ही त्या ॲनिमेशनवरती क्लिक करू शकता. जसं झूम आहे, स्विल आहे, बाउन्स आहे, तुम्हाला ज्या प्रकारचा द्यायचा आहे त्या प्रकारचा तुम्ही देऊ शकता. याला जर तुम्हाला बघायचं की तो कशा प्रकारे दिसत आहे, म्हणजे तुम्ही अप्लाय केलेला ॲनिमेशन कशा प्रकारे शो ऑफ होणार आहे, तर प्रिव्ह्यू या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तर बघा, आपण बाउन्स नावाचा ॲनिमेशन दिला होता, तर तो काही अशा प्रकारे आपल्या स्लाइडमध्ये एंटर होणार आहे. तुम्हाला जर एक्झिटसाठी काही द्यायचं असेल तर जसं मी आता फ्लाय आउट म्हणून देतोय. आता बघा हा कशा प्रकारे अप्लाय होणार, प्रिव्ह्यू करूया आपण. बघा खाली गेलेला आहे, म्हणजेच काय फ्लाय आउट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता. याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत मित्रांनो, तुम्हाला ज्या प्रकारचा ॲनिमेशन्स पाहिजे त्या प्रकारे तुम्ही देऊ शकता. आता याच्यामध्ये जेवढं तुम्हाला दिसत आहे तेवढंच नाही, याच्यामध्ये परत मोर ऑप्शन्स तुम्हाला खाली दिसून येतील. जसं बघा हा एंट्रन्सचे एवढे ॲनिमेशन्स इथे दिलेले आहेत, बट तुम्हाला एंट्रन्समध्ये जर जास्त ॲनिमेशन पाहिजे असतील तर खाली मोर एंट्रन्स इफेक्ट सुद्धा दिसून येईल. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमेशन्स दिसून येतील. ठीक आहे, तर इथून सुद्धा तुम्ही ते ॲनिमेशन्स अप्लाय करू शकता. जसं मला वेज हा ठेवायचा आहे, ओकेवरती क्लिक करणार. बघा आता तो अप्लाय झालेला आहे. मी तुम्हाला एकदा परत प्रिव्ह्यू करून दाखवतोय. बघा प्रिव्ह्यूचा वापर करून तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे तो ॲनिमेशन्स अप्लाय होणार आहे. तर इथे बघा खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, तुम्ही इथून बघू शकता. More entrance effect, more emphasis effect, exit effects, motion paths, इथं खूप सारे ऑप्शन्स आहेत मित्रांनो. तुम्हाला भरपूर सारे चॉईस याच्यामध्ये पॉवरपॉइंट देत आहे. आता त्याच्यानंतरचा आहे इफेक्ट ऑप्शन. इफेक्ट ऑप्शन काय आहे बघा, इफेक्ट ऑप्शन तुम्ही दिलेल्या ॲनिमेशनवर म्हणजे तुम्ही कोणता ॲनिमेशन देता त्याच्यावरती डिपेंड असते इफेक्ट ऑप्शन. जसं आपण वेज हा जो ॲनिमेशन दिला याला तीन ऑप्शन्स आहेत, इफेक्ट ऑप्शन तीन आहेत. जसं ॲज वन ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर ऑल. बघा काय फरक आहे, दोन एकसाथ मध्ये वेज होत आहेत. जर आपण पहिला ॲज वन जर केला तर आता बघा एका वेळेस एक, त्याच्यानंतर दुसरा होतोय, त्याच्यानंतर बाय पॅरेग्राफ. आता आपल्याकडे पॅरेग्राफ नाही, बट जर पॅरेग्राफ जर राहिला तर पॅरेग्राफ थ्रू तो होणार आहे. तर बघा तुम्हाला इथून जो कोणता ऑप्शन चेंज करायचा आहे तो तुम्ही इथून चेंज करू शकता. जसं आपण हा चेंज केलेला आहे, आता बघा अशा प्रकारे आपण ठेवलेला आहे. आता हा झाला आपला ॲनिमेशनचा पहिला पार्ट, म्हणजे ॲनिमेशन ग्रुप कंप्लीट झाला आणि प्रिव्ह्यू ग्रुप कंप्लीट झालेला आहे. आता याच्यामध्ये दुसरा आहे बघा महत्वाचा ॲडव्हान्स ॲनिमेशन. ॲडव्हान्स ॲनिमेशन म्हणलं मित्रांनो आपल्याला सगळ्यात पहिला टूल दिसत असेल ॲड ॲनिमेशन. आता ॲड ॲनिमेशन म्हणजे काय, नावावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल, ॲड ॲनिमेशन म्हणजे ॲनिमेशन ॲड करणे. आता ॲड केव्हा करतो आपण, आधी जर आपल्याकडे एखादी असेल त्याच्यामध्ये परत एक ॲड करतो, म्हणजेच काय आधीपासून आपल्याकडे एखादी असायला पाहिजे, नंतर आपल्याला जर परत पाहिजे तर त्याच्यामध्ये आपण ॲड करतो. अगदी त्याच प्रकारे बघा आपण एक animation apply केलेलं आहे ऑलरेडी. ठीक आहे, animation tab ओके. आता बघा Thakare Computers हा जो आपला टायटल होता पहिल्या स्लाइड मधला, याला आपण एक ॲनिमेशन ऑलरेडी अप्लाय केलेला आहे. बट समजा मला असं वाटतं की परत एक दुसरा ॲनिमेशन मला ॲड करायचा आहे, तर ॲड ॲनिमेशन मध्ये जाऊन आपण परत दुसरा ॲनिमेशन याच्यामध्ये अप्लाय करू शकतो. जसं मी आता रॅन्डम बार्स नावाचा एक ॲनिमेशन अप्लाय केलेला आहे. तुम्हाला इकडे दिसत असेल जो आपला टेक्स्ट बॉक्स आहे त्याच्या खाली तुम्हाला वन टू नाव दिसत असेल. ठीक आहे, आता डबल डबल याच्यासाठी दिसतंय कारण आपण इफेक्ट ऑप्शन मधून ऑल ॲट वन्स केलेला आहे म्हणून. जर मी ॲज वन ऑब्जेक्ट करेन तर तो कटून जाणार. ओके, ते आपण इफेक्ट ऑप्शन अप्लाय केला आहे त्याच्यामुळे आपल्याला तो डबल दिसत आहे. आता वन आणि टू का बरं दिसत आहे? वन नंबर केव्हा होता? ज्यावेळेस आपण फक्त एक animation apply केलं होतं त्यावेळेस आपल्याकडे वन नंबर होता. आता तुम्ही ॲड ॲनिमेशन करून परत दुसरा animation apply केले म्हणून टू नंबर आला. परत तुम्ही जर तिसरा ॲनिमेशन अप्लाय कराल, बघा जसं मी आता व्हील करतोय, आता बघा तिसरा नंबर सुद्धा आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कितीही ॲनिमेशन एखाद्या टेक्स्टला किंवा एखाद्या फोटोला अप्लाय करू शकता. प्रिव्ह्यूचा वापर करून तुम्ही तो प्रिव्ह्यू सुद्धा करू शकता, कशा प्रकारे दिसणार आहे. बघा एक एक ॲनिमेशन, तिन्ही ॲनिमेशन आता अप्लाय झालेले आहेत. ओके, आता त्याच्यानंतर आहे ॲनिमेशन पेन. ॲनिमेशन पेन काय आहे मित्रांनो, बिलकुल छोटासा ऑप्शन आहे. ॲनिमेशन पेनचा वापर करून तुम्ही पाहू शकता आपण म्हणजे एका स्लाइडमध्ये जी आपली करंट स्लाइड सुरू आहे त्याच्यामध्ये आपण कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणता ॲनिमेशन अप्लाय केलेला आहे इकडे तुम्हाला दिसून येतोय. आता आपल्याकडे इथे एकच टेक्स्ट बॉक्स आहे म्हणून इकडे तुम्हाला फारसं दिसत नाही आहे. ओके, एकच टेक्स्ट बॉक्स आहे आणि आपण एकच याला अप्लाय केलेला आहे म्हणून, बट तुम्ही इथून पाहू शकता. त्याच्यानंतरचा ऑप्शन आहे ट्रिगर. मित्रांनो, ट्रिगरचा वापर करून आपण काय करू शकतो बघा, ट्रिगर मी तुम्हाला सांगून थेरी आपण त्याची सांगून देऊया आधी. ओके, जसं आपल्याकडे दोन ऑब्जेक्ट आहेत, जसं समजा आपल्याकडे आता तिसऱ्या स्लाइडवरती हे दोन फोटोज आहेत. ठीक आहे, मला पहिले या फोटोला रन करायचं एखादी ॲनिमेशन देऊन, त्याच्यानंतर जोपर्यंत मी या फोटोवरती क्लिक करत नाही तोपर्यंत दुसरा फोटोचा ॲनिमेशन अप्लाय व्हायला नको. जर अशी सेटिंग आपल्याला करायची असेल तर त्यावेळेस ट्रिगर हा ऑप्शन वापरात येतो. परंतु मित्रांनो, ट्रिगर हा ऑप्शन मी स्वतः सुद्धा खूप दिवसापासून यूज करत आहे, परंतु तो अप्लाय होत नाही. दोन हजार तेरा हा जो आपला व्हर्जन आहे याच्यामध्ये अप्लायच होत नाही. ठीक आहे, म्हणजे मी स्वतः याच्यावरती प्रॅक्टिकल करून बघितलेलं आहे खूपदा, परंतु हा फारसा अप्लाय होत नाही. मग आणि तेवढं काही महत्त्वाचं नाही मित्रांनो, ॲनिमेशन टायमिंगनुसार आपण ठरवू शकतो कोणता कधी अप्लाय व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे ट्रिगर ऑप्शन फारसा महत्त्व नाही. ठीक आहे, तर ट्रिगर ऑप्शन आपण सोडूया कारण त्याचा अप्लायच होत नाही. ओके, त्याच्यानंतर आहे ॲनिमेशन पेंटर. आता ॲनिमेशन पेंटर काय आहे? ज्या प्रकारे आपल्या होम टॅबमध्ये फॉर्मॅट पेंटर हा एक ऑप्शन दिसतो तुम्हाला. फॉर्मॅट पेंटरने काय होते, जे काही आपण या टेक्स्ट बॉक्सला अप्लाय केलं आहे तेच मला समजा दुसऱ्या टेक्स्ट बॉक्सला अप्लाय करायचं असेल तर आपण फॉर्मॅट पेंटर हा ऑप्शन वापरतोय. जसं बघा आपल्याकडे आता कस्टमर रिव्ह्यू हा जो टेक्स्ट बॉक्स आहे, सेम याला जे काही अप्लाय केलेलं आहे, जसं याला ऑरेंज कलर अप्लाय केला आहे, याचा फॉन्ट जो काही ठेवला आहे किंवा याला इटॅलिक वगैरे केला आहे, सेम जे काही फॉर्मॅटिंग आहे तेच मला या पॅरेग्राफला सुद्धा द्यायची असेल तर मी फॉर्मॅट पेंटरचा वापर करून अशा प्रकारे देऊ शकतो. याला म्हणतात फॉर्मॅट पेंटर. म्हणजेच काय, आपल्याकडे एखादी टेक्स्ट बॉक्स सजवून आहे चांगल्या रीतीने, त्याला चांगल्या रीतीने फॉर्मॅट केलेला आहे, अगदी तेच फॉर्मॅटिंग आपल्याला दुसऱ्या ठिकाणी सुद्धा अप्लाय करायची असेल तर आपण फॉर्मॅट पेंटरचा वापर करतोय. हा झाला आपला फॉर्मॅट पेंटर.
आता animation tab काय आहे आपल्याकडे? ॲनिमेशन पेंटर. आता ॲनिमेशन पेंटर काय आहे? सेम अगदी तोच लॉजिक याच्यामध्ये लावलेला आहे मित्रांनो. आपण एखाद्या टेक्स्ट बॉक्सला जेवढे काही animation apply केलेले आहेत, जेवढे काही इफेक्ट ऑप्शन्स अप्लाय केलेले आहेत, ते सगळे आपल्याला जर दुसऱ्या टेक्स्ट बॉक्सला किंवा दुसऱ्या फोटोला अप्लाय करायचे असेल तर आपण ॲनिमेशन पेंटरचा वापर करू शकतो. सिंपल तुम्हाला आधी अप्लाय केलेल्या टेक्स्ट बॉक्सला किंवा फोटोला ज्याला तुम्ही अप्लाय केलेल्या आहात ॲनिमेशन, त्याच्यावर त्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ॲनिमेशन पेंटरवरती क्लिक केलं आपण, दुसऱ्या स्लाइडवरती येऊया आणि याच्यावरती मी क्लिक करतोय. आता बघा याला काय झालेलं आहे, सगळं याला animation apply झालेलं आहे. तुम्ही प्रिव्ह्यू करून पाहू शकता. बघा कशा प्रकारे येतोय. म्हणजेच काय, मला प्रत्येक ठिकाणी जाऊन मला म्हणजे जो आपला दुसरा स्लाइडमध्ये जो आपला पॅरेग्राफ आहे याच्यावरती क्लिक करून मला सतरा वेळा याच्यामध्ये animation apply करायची गरज पडली नाही. जे ॲनिमेशन आपण पहिल्या स्लाइडमध्ये अप्लाय केलेले होते सेम तेच ॲनिमेशन फॉर्मॅट पेंटरचा वापर करून आपण ऑटोमॅटिकली एका क्लिक थ्रू दुसऱ्या स्लाइडला सुद्धा अप्लाय केलेलं आहे. तो बघा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, असं नाही की तुम्ही एका स्लाइडमधून दुसऱ्या स्लाइडला देऊ शकता, तुम्ही त्याच त्या स्लाइडमध्ये सुद्धा देऊ शकता. जसं आपल्याकडे एका स्लाइडमध्ये हे दोन फोटो आहे, या फोटोला समजा मी एखादी ॲनिमेशन दिलं स्विफ्ट नावाचा, ठीक आहे, परत यालाच मी ॲड ॲनिमेशन केलं शेप नावाचा, परत एक ॲड ॲनिमेशन केलं रॅन्डम बार्स नावाचा, ओके. आणि या याला म्हणजे या पहिल्या फोटोला जे आपण तीन animation apply केले आहे तेच मला दुसऱ्या फोटोला सुद्धा लागू करायचे आहेत कमी वेळामध्ये. तर नॉर्मल आपण पहिल्या फोटोला सिलेक्ट करणार, ॲनिमेशन पेंटरवर क्लिक करणार आणि दुसऱ्या फोटोला मी सिलेक्ट केलं. बघा ऑटोमॅटिकली याच्यामध्ये सेम सगळं काही अप्लाय झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ॲनिमेशन पेंटरचा वापर करून एका ठिकाणी अप्लाय केलेले ॲनिमेशन दुसऱ्या ठिकाणी एका क्लिकवरून अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर आहे मित्रांनो टायमिंग ग्रुप. टायमिंग ग्रुप खूप महत्त्वाचा आहे, कारण टायमिंग दिल्याशिवाय प्रॉपर आपली डिझाईन सेट होत नाही. जे काही आपण व्हिडिओ इफेक्ट अप्लाय केलेले आहे ते प्रॉपर रीतीने तुम्हाला चांगल्या रीतीने दिसणार नाही. मित्रांनो टायमिंग कशा प्रकारे आहे बघा. सगळ्यात पहिले तर तुम्हाला टायमिंगमध्ये पहिला ऑप्शन दिसत असेल ऑन क्लिक, विथ प्रिव्ह्यूज आणि आफ्टर प्रिव्ह्यूज, ठीक आहे. तिन्ही ऑप्शन काय आहेत समजून घेऊया. ऑन क्लिक, ऑन क्लिक म्हणजे काय, जोपर्यंत बघा आपण क्लिक करणार नाही, स्लाइड शो करताना जोपर्यंत आपण क्लिक करणार नाही तोपर्यंत animation apply होणार नाही, याला म्हणतात ऑन क्लिक, ठीक आहे. याच्यामध्ये ड्युरेशन आपल्याला ठेवता येत नाही, जोपर्यंत आपण आफ्टर प्रिव्ह्यूज किंवा विथ प्रिव्ह्यूज करत नाही तोपर्यंत आपण ड्युरेशन ठरवू शकत नाही. ड्युरेशन म्हणजे टायमिंग, ओके. म्हणजेच काय, आपल्या हातामध्ये असणार एक प्रकारे रिमोट कंट्रोल. जोपर्यंत आपण रिमोटचे बटन दाबत नाही तोपर्यंत कार समोर जाणार नाही, ठीक आहे. जशी रिमोट कंट्रोलची कार असते अगदी त्याच प्रकारे अशा प्रकारे ठरवलेलं आहे. किंवा जसं एखादी तुम्ही पिक्चर पाहता रिमोट बॉम्ब असते, म्हणजे जोपर्यंत आपण रिमोटचे बटन दाबत नाही तोपर्यंत बॉम्ब फुटणार नाही, ठीक आहे. तर त्याच प्रकारे आपल्या प्रेझेंटेशनमध्ये पण दिलेलं आहे की जोपर्यंत आपण माऊसवरून क्लिक करणार नाही तोपर्यंत ॲनिमेशन दिसणार नाही, ठीक आहे. आणि जेव्हा तुम्ही क्लिक करणार तेव्हा एक एक ॲनिमेशन दिसणार. अगदी तेच सेटिंग आहे मित्रांनो. ऑन क्लिक जर तुमचा असला तर जोपर्यंत तुम्ही माऊसवरून क्लिक करत नाही तोपर्यंत ॲनिमेशन दिसणार नाही. आणि याच्यामध्ये जर तुम्ही केली विथ प्रिव्ह्यूज म्हणजे पाहता पाहता आणि आफ्टर प्रिव्ह्यूज म्हणजे पाहिल्यानंतर, म्हणजे जसं आपल्याकडे तीन आपण समजा तीन याच्यामध्ये ॲनिमेशन्स अप्लाय केलेले आहेत, पहिला जोपर्यंत आपला पाहून होत नाही तोपर्यंत दुसरा येणार नाही, म्हणजे काय आफ्टर प्रिव्ह्यूज. आणि विथ विथ प्रिव्ह्यूज म्हणजे दोन तीनही जेवढे काही आपण animation apply केले आहे ते एकसाथ अप्लाय होणार. ठीक आहे, तर आपण सध्या आफ्टर प्रिव्ह्यूज वरती क्लिक करूया. आता याच्यामध्ये आपल्याला ड्युरेशन ठरवायचं आहे. आफ्टर प्रिव्ह्यूज म्हणजे पहिला animation apply केल्यानंतर म्हणजे दिसल्यानंतर आफ्टर प्रिव्ह्यूज किती वेळानंतर दुसरा ॲनिमेशन यायला पाहिजे. ठीक आहे, तर किती वेळानंतर दुसरा ॲनिमेशन यायला पाहिजे हा डिलेचा ऑप्शन झाला मित्रांनो. पण ड्युरेशन म्हणजे काय की त्याचं ॲनिमेशन टायमिंग किती असायला पाहिजे. जस्ट सपोज आपण आधी याला नॉन करूया, मी एक ॲनिमेशन देतोय, जसं बाउन्स हा मी ॲनिमेशन दिला याला. ओके, प्रिव्ह्यू करून दाखवतोय तुम्हाला, प्रिव्ह्यूमध्ये येत आहे. ओके, आता याच्यामध्ये किती टायमिंग आहे आपण टायमिंग करूया आफ्टर प्रिव्ह्यूज आणि ड्युरेशनमध्ये आपण याला टायमिंग दोन सेकंद दिलेला आहे. ओके, ऑटोमॅटिकली दोन सेकंद आहे. जसं मी असं टायमिंग वाढवतोय पाच सेकंद, आता बघा प्रिव्ह्यूमध्ये अगदी हळूहळू येत आहे, म्हणजे काय हे animation apply व्हायला पाच सेकंद लागत आहे. जो तुम्ही टायमिंग ड्युरेशनमध्ये देता तेवढा टायमिंग animation apply होताना वाढणार. ओके, जसं तुम्ही जसं मी आता करतो याला नऊ सेकंद किंवा दहा सेकंद मी याच्यामध्ये केलेला आहे. आता प्रिव्ह्यूजमध्ये जर बघितलं आपण तर तो पुन्हा हळू येणार, का बरं, कारण आपण त्याला ड्युरेशन वाढवलेलं आहे, टायमिंग वाढवली आहे त्याची, हळूहळू यायला पाहिजे, दहा सेकंदात यायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही इथून ड्युरेशन सेट करू शकता प्रत्येक ॲनिमेशनची. जस्ट सपोज समजा आपल्याकडे दुसऱ्या पॅरेग्राफवरती बघा, मी याच्यामध्ये आता एकच टेक्स्ट बॉक्स घेतला होता, आपण याच्यावरती शिकूया. ओके, मी याला पहिले तर नॉन करून घेतोय, आपण एक एक ॲनिमेशन देऊया, एवढे सारे द्यायची काही गरज नाही मित्रांनो, फालतू चेंगड वाटतोय. ठीक आहे, बघा याला आपण झूम देऊया. ओके, आता याच्यामध्ये बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही animation apply करता तेव्हा स्लाइडनुसार ते नंबर्स लागू होतात. जसं मी पहिले याला animation apply केला पहिल्या फोटोला, म्हणून इथं वन नंबर आलेला आहे. दुसऱ्या फोटोला मी सिलेक्ट केला आणि नंतर ॲनिमेशन दिलं तर याला दोन नंबर आलेला आहे. मग आता या हा ॲनिमेशन जो आपण स्विल नावाचा जो ॲनिमेशन दिला, बघा प्रिव्ह्यू दाखवतोय तुम्हाला. ओके, हा आहे आपला पहिला ॲनिमेशन आणि हा दुसरा ॲनिमेशन. ओके, पहिल्या ॲनिमेशनला आपण दोन सेकंदाचं टायमिंग दिलेलं आहे, आपण आफ्टर प्रिव्ह्यूज करणार आधी, त्याच्यानंतर मी याला टायमिंग दिलं पाच सेकंद आणि दुसऱ्या फोटोला सिलेक्ट केला मी, दुसऱ्या फोटोला आपण सगळ्यात पहिले तर आफ्टर प्रिव्ह्यूज करणार आणि किती करणार याचं टायमिंग आपण करूया याला चार सेकंद. ओके, आता बघा काय होणार याच्यामध्ये, जसं आपण प्रिव्ह्यू केलं सगळ्यात पहिले आला पाच सेकंद लागतं याला, त्याच्यानंतर बघा हा अप्लाय झाल्यानंतर म्हणजे हा ॲनिमेशन दिसल्यानंतर आता तो दुसरा ऑप्शन येत आहे, दुसरा फोटो येत आहे. ठीक आहे, आणि तो पण हळू हळू का बरं येत आहे, कारण आपण त्याचा टायमिंग वाढवलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही याचा टायमिंग सेट करू शकता. हा झाला ड्युरेशन, म्हणजे किती वेळामध्ये आपला ॲनिमेशन दिसायला पाहिजे. ओके, आता डिले काय आहे बघा, डिले मी पुन्हा तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. जसं आपल्याकडे हे दोन ऑब्जेक्ट आहेत, दोन फोटोज आहेत, दोन ठिकाणी आपण animation apply केलेलं आहे.
आपण पहिला ॲनिमेशन पाहतोय, प्रिव्ह्यूज केल्यानंतर बघा पहिला ॲनिमेशन आपल्याला दिसतोय. पहिला ॲनिमेशन जसं आपलं संपला त्याच्यानंतर लगेच दुसरा ऑप्शन म्हणजे दुसरा फोटो येतोय, दुसरा ॲनिमेशन शो होतोय. बट मला असं वाटतं की दुसरा जो आपला फोटो आहे किंवा जो काही आपला कंटेंट असेल तो यायला काही वेळ लागायला पाहिजे. म्हणजे पहिला ॲनिमेशन संपल्यानंतर सुद्धा तीन चार सेकंद थांबायला पाहिजे आणि त्याच्यानंतर दुसरा सुरू व्हायला पाहिजे. तर त्याला म्हणतात डिले. डिले म्हणजे वेळ, वेळ वाया घालवणे. ठीक आहे, एक प्रकारे जसं आपण म्हणतो ना की पिक्चरमध्ये तुम्ही ऐकलं असेल माझी फ्लाईट डिले आहे म्हणतात, म्हणजे लेट आहे, म्हणजे किती लेट यायला पाहिजे. ओके, तर आपण डिले येतच ठरवू शकतो. जसं मी याच्यामध्ये ठरवलं तीन किंवा आपण तीन सेकंद ठेवूया. ओके, याला आपण डिले किती दिला आहे, तीन सेकंद. आता बघा प्रिव्ह्यू करून दाखवतो तुम्हाला. पहिले तर पहिले animation apply होणार. ठीक आहे, बघा शो होतोय. आता हा शो झाला, आता तीन सेकंद थांबलाय. बघा एक दोन तीन, आता आपला दुसरा ऑब्जेक्ट येत आहे, म्हणजे दुसरा ॲनिमेशन आता अप्लाय होत आहे. म्हणजेच काय, तुम्ही याला डिले अप्लाय करू शकता की किती वेळानंतर दुसरा ॲनिमेशन शो व्हायला पाहिजे. तर हा सगळा पार्ट आहे आपला टायमिंगचा. टायमिंगमध्ये ह्या खूप गोष्टी महत्त्वाच्या असतात मित्रांनो. जर तुम्हाला समजलं नसेल तर परत एकदा स्किप करून म्हणजे आधी रिटर्न घ्या व्हिडिओ आणि नंतर पुन्हा एकदा बघा, नक्की तुम्हाला समजून येईल. ओके, त्याच्यानंतर बघा दोन ऑप्शन तुम्हाला दिसत असतील, मूव्ह अर्लियर आणि मूव्ह लेटर. ओके, आता मूव्ह अर्लियर मूव्ह लेटर काय आहे बघा. जस्ट सपोज आपण परत एक दुसऱ्या शीटवरती जाऊया, सॉरी दुसऱ्या स्लाइडवरती जाऊया. ओके, चौथ्या नंबरची स्लाइड आहे, आपण याला अप्लाय करू. ओके, बघा पहिला जो आपला हेडिंग आहे कस्टमर रिव्ह्यू, याला मी एक ॲनिमेशन अप्लाय देतोय बाउन्स नावाचा. ठीक आहे, याला आपण टायमिंग सगळ्यात पहिले तर स्टार्टमध्ये आफ्टर प्रिव्हियस केलं, त्याच्यानंतर ड्युरेशन मी याला दिलं चार सेकंदचा. ओके, झाला, याला झिरो नंबर आलेला आहे. आणि आपण दुसरा आपला पॅरेग्राफ सिलेक्ट केला, त्याच्यानंतर आपण याला दिलं बाउन्स, किंवा एक काम करूया आपण याला देऊया झूम, हा आपण animation apply केला, ऑन क्लिक म्हणजे आपण आफ्टर प्रिव्हियस ठेवलं, ड्युरेशन आपण दिलं याला दोन सेकंदचा आणि डिले आपण दिला एक सेकंदचा. ओके, आता बघा याला झिरो नंबर आलाय, याला एक नंबर, एक मिनिट मित्रांनो, जेव्हा आपण डिले करतो तेव्हा तो झिरोवरती जातोय, आपण त्याला परत स्वीप नावाचा एक देऊया. ठीक आहे, आता बघा आलेला आहे ड्युरेशन. जेव्हा तुम्ही डिले करता त्यावेळेस सगळं तुमचं झिरोवरती जातोय. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. आपण त्याला आफ्टर प्रिव्ह्यूज करूया. ओके, आता बघा याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल मूव्ह अर्लियर आणि मूव्ह लेटर काय आहे. आता बघा सगळ्यात पहिले जो आपण दिलेला होता पहिला इफेक्ट आपण ज्याला दिला तो पहिले दिसतोय, त्याच्यानंतर दुसरा दिसतोय. बट मला असं वाटतं की पहिले हा दिसायला पाहिजे नंतर तो, तर आपण ते कशा प्रकारे सेट करणार? सतरा वेळा आपल्याला नॉन करायची गरज नाही, डायरेक्टली तुम्हाला काय करायचं आहे, मूव्ह अर्लियर वरती क्लिक करायचं आहे. आता याच्याने काय होणार बघा, पहिले हा दिसतोय, त्याच्यानंतर आपल्याला पहिला जो आपण दिला होता त्याला दिसतोय. अगदी त्याच प्रकारे तुम्ही करू शकता, म्हणजेच कोणता पहिले पाहिजे ते तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. जसं आपल्याकडे हे दोन फोटोज आहेत, याला आपण एखादी झूम नावाचं अप्लाय केलं आणि याला आपण बाउन्स नावाचं अप्लाय केलं. ठीक आहे, एक आणि दोन नंबर आलेला आहे.
जसं हा दोन नंबर आहे म्हणजे हा नेक्स्ट नंतर यायला पाहिजे, बट मला असं वाटतं की हा पहिले यायला पाहिजे, तर आपण काय करणार, मूव्ह अर्लियर. आता याला एक नंबर आला आहे, याला दोन नंबर आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मूव्ह अर्लियर किंवा मूव्ह लेटर करू शकता, म्हणजे मागे पुढे जे आहे ते होत राहणार. ओके, तर अशा प्रकारे आपला हा टायमिंग ग्रुप सुद्धा कंप्लीट झालेला आहे. मी तुम्हाला एकदा प्रिव्ह्यू करून दाखवतोय, बघा अशा प्रकारे आपली स्लाइडला animation apply झालेलं आहे. आता मित्रांनो, प्रत्येक जे आपण दहा स्लाइड इन्सर्ट केले होते प्रत्येक स्लाइडला मी अप्लाय करून दाखवू शकत नाही, कारण खूप वेळ जाणार, त्याच्यामध्ये व्हिडिओ लॉंग होणार. परंतु स्लाइड शोमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. बघा आपण हे ट्रान्झिशन अप्लाय केलेलं होतं. त्याच्यानंतर बघा आता मला क्लिक करायची काही गरज पडली नाही, ऑटोमॅटिकली Thakare Computers नावाचा जो आपला टायटल होता तो बाउन्स होत येत आलेला आहे, कारण आपण बाउन्स नावाचा एक ट्रान्झिशन इफेक्ट अप्लाय केलेला होता आणि त्याच्यामध्ये आपण टायमिंग जे आहे ते ठरवलेली होती. बघा हा सुद्धा ऑटोमॅटिकली येत आहे, का बरं? कारण आपण टायमिंग जे आहे ते ऑटोमॅटिक तिथं सेट करून ठेवलेलं होतं. ठीक आहे, मला कुठेही क्लिक करायची गरज पडत नाही आहे, ऑटोमॅटिकली सर्व अप्लाय होत आहे. ओके मित्रांनो, इस्केपने बाहेर यायचं आहे. इस्केप बटन जे असते आपल्या कीबोर्डवरती सगळ्यात कॉर्नरला, लेफ्ट कॉर्नरला वरती अपसाईडला. ठीक आहे, तर हा होता आपला animation tab. मित्रांनो, animation tab आपण फुल डिटेलमध्ये शिकलेला आहे, फक्त ट्रिगर ऑप्शन घेतलेला नाही कारण तो अप्लाय होत नाही त्याच्यामुळे. ओके, तर animation टॅबचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करून मला नक्की सांगा मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये जर काही अडचण वाटत असेल ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता, मी नक्की तुमचा डाऊट क्लिअर करेन. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Thakare Computers या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत. स्लाइड शो, रिव्ह्यू, व्ह्यू हे सगळे गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये शिकवणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, काही अडचणी असतील तर नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमची जर हेल्प झाली असेल या व्हिडिओच्या माध्यमातून तर इतरांना सुद्धा शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Thakare Computers या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा. Thank you.